Audio Jungle.
के एल ई सोसायटी संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मुख्याध्यापक अनिल पाटील व प्रमुख पाहुणे स्थानिक नियामक मंडळ सदस्य श्री मल्लीनाथ विभूते, श्री सुनील रिक्के यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर तिरंगी झेंड्यास राष्ट्रगीत, झेंडागीत व महाराष्ट्र गीताने मानवंदना देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेतील इतर विद्यार्थ्यांनी सहसाहित्य कवायती उत्कृष्टरित्या सादर केल्या. मान्यवरांनी व उपस्थित पालकांनी त्यांचे कौतुक केले. प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी आणि प्रशालेच्या कन्नड आठवणीच्या विद्यार्थिनींनी मनमोहक असे देशभक्तीपर गीत गायन व नृत्य सादर केले.
Country India, proud my country India, love you brothers and my sister, beautiful country India. Good morning everyone, my name is Dhanashree. Today is twenty-sixth January and we are celebrating Republic Day. Good morning everyone, I am Rishika. Very first I wish you all a very happy Republic. Republic Day is the national festival of our country. The, the Indian Constitution come into effect on January twenty-sixth, nineteen fifty, Republic Day. Republic Day is the national holiday.
On this day, the Constitution of India came into force in nineteen fifty. The Constitution is the supreme law of India. Our Constitution was written by Doctor Babasaheb Ambedkar. We should always respect our Constitution. Republic Day makes us realize the importance of democracy. Now, on this day, our Constitution came into effect in nineteen fifty. Our Constitution made in India a democratic and republic nation. Our Constitution written by Doctor Babasaheb Ambedkar and other great leaders. On Republic Day, we also honor the brave soldiers and freedom fighters who worked hard and sacrificed their lives to give us this free and democratic nation.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहशिक्षिका राजश्री तावशे व सहशिक्षक दरेश्वर तडलगी यांनी, तर आभार प्रदर्शन सहशिक्षक वैजीनाथ पाटील यांनी केले.
येथे उपस्थित असलेल्या सर्व आमच्या शालेय समितीचे सदस्य आदरणीय विभूते साहेब, रिक्के साहेब, माझ्या या प्रशालेमध्ये उपस्थित असलेले सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक वर्ग आणि तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं. अडीच वर्ष वेगवेगळ्या भाषेचा वेगवेगळ्या ग्रंथामधून अभ्यास करून लिहिलं. एक समिती तयार झाली. त्या समितीचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून संविधान स्वीकारलं आणि तो आज आपला हक्काचा आणि स्वातंत्र्याचा दिवस.
यावेळी माजी विद्यार्थी प्राध्यापक उन्सिमरद, मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील, पूर्व प्राथमिकच्या मुख्याध्यापिका संगीता अक्कलकोटे, पूर्व प्राथमिक कन्नडच्या मुख्याध्यापिका संगीता कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, माजी विद्यार्थी व परिसरातील पालकवर्ग यांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती.